शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचं अधिक उत्पन्न मिळवण्यासाठी कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहे? चांगले फवारण्या घेणं, चांगले खतं देणं, ह्या तर गोष्टी महत्त्वाच्याच आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुमचं सोयाबीनचं शेत हे सुरुवातीपासून तणमुक्त असणं अतिशय गरजेचं आहे. तुमचं सोयाबीनचं शेत जर सुरुवातीपासून तणमुक्त असेल तर निश्चित तुम्हाला सोयाबीनचं भरघोस उत्पन्न मिळू शकतं. आणि सोयाबीनचं शेत जर तणमुक्त ठेवायचं असेल तर सगळ्यात सोपा जो पर्याय आहे तो म्हणजे की कोर्टेवा कंपनीचा स्ट्रॉंग आर्म या तणनाशकाचा त्यामध्ये वापर करणं. हे सोयाबीन पिकातील रुंद आणि अरुंद अशा दोन्ही प्रकारच्या तणांना नियंत्रण ठेवण्यासाठी सक्षम असलेलं त्यामध्ये तणनाशक आहे. याचा वापर आपल्याला सोयाबीनच्या पेरणीपासून तर पुढील तीन दिवसापर्यंत तुम्ही केव्हाही याचा त्यामध्ये वापर करू शकता. तसंच शेतकरी मित्रांनो, खास कंपनीने आपल्या शेतकऱ्यांसाठी एक ऑफर सुद्धा आणलेली आहे. कोर्टेवा कंपनीचं स्ट्रॉंग आर्मच्या स्कॅन अँड विन मध्ये तुम्ही जे काही स्ट्रॉंग आर्म असणार आहे हे त्यामध्ये खरेदी करायचं आहे. हे खरेदी केल्यानंतर त्याच्या पाठीमागच्या बाजूवरती एक त्यामध्ये स्कॅन दिलेला आहे, हा त्यामध्ये क्यू आर कोड असणार आहे, हा त्यामध्ये तुम्हाला स्कॅन करायचा आहे. आणि याच्यासोबत त्यामध्ये तुम्हाला मोटार असेल, त्याच्यानंतर स्मार्टफोन असेल, कुकर असेल, यांसारखे एक हजारहून अधिक बक्षिसं त्यामध्ये जिंकण्याची सुद्धा सुवर्णसंधी मिळणार आहे. तर ही सुद्धा सुवर्णसंधीचा आवश्यक त्यामध्ये लाभ घ्या आणि सोयाबीनचं शेत त्यामध्ये तणमुक्त ठेवा फक्त आणि फक्त स्ट्रॉंग आर्मच्या मदतीने. धन्यवाद.